सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
फांगुळगव्हाण ग्रामपंचायत हद्दीत सावरणे येथे कोकण आपत्ती समीकरण अंतर्गत 25 कोटींचा निधी मंजूर. मुरबाड तालुक्यातील फांगुळगव्हाण ग्रामपंचायतमधील सावरणे येथे बहुउद्देशीय निवारा केंद्रासाठी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या प्रयत्नाने 25 कोटींचा निधी मंजूर झाला असून हे काम लवकरात लवकर होणार असल्यामुळे त्या जागेची पाहणी करण्यासाठी कपिल पाटील साहेबांचे सहाय्यक नंदकुमार कापसे व योगेश फनाडे आले होते. जागेची पाहणी करत असताना त्यांनी तेथे 25 कोटींचा निधी मंजूर झाले असल्याचे ग्रामस्थांना सांगितले. त्यावेळी तेथील ग्रामस्थांकडे बसून त्यांनी विविध समस्या जाणून घेऊन माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून अजून काही कामे करू शकतो असे आश्वासन दिले आहे.
सावरणे, तालुका मुरबाड या गावामध्ये कोकण आपत्ती सौम्यीकरणच्या अंतर्गत एक बहुउद्देशीय एक हॉल इथे शासनाने मंजूर केलेला आहे. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या प्रयत्नाने गेल्या वर्षी हा मंजूर झाला होता. त्याचं आता ते टेंडर प्रोसिजर आलेलं आहे. जवळपास आपल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघात तो 54 कोटी रुपये हे आपण कोकण आपत्ती सौम्यीकरण मंजूर केले. आत्ता परवा कोनगावच्या खाडीवर 10 कोटी रुपयाचं आम्ही भूमिपूजन केलं आहे. डोळखांब, सावरणे, पुन्हा अजून खातिवली, खर्डी आणि शिरोळ या 4-5 आणि भिवंडी तालुक्यामध्ये एका ठिकाणी भिनार या ठिकाणी एवढं जवळजवळ 44 कोटी रुपये मंजूर केले आहेत. त्यामध्ये आपत्ती व्यवस्थेमध्ये आणि कसारा घाट आहे, कसारा घाट, या घाटामध्ये माळशेज घाटला एक रिटर्निंग वॉल म्हणून आपण आत्ता काल पत्र दिलेलं आहे. मध्यंतरी गेल्या वर्षी पत्र दिलं होतं, त्याचं अंदाजपत्रक बनवलं नाही, नंतर आचारसंहिता लागली. काल मी जिल्हाधिकाऱ्याकडे बैठक झाली होती, त्यावेळेस सुद्धा जिल्हाधिकारी सांगितले माळशेज घाट जिथं दरड कोसळून जे वित्तहानी आणि मनुष्यहानी होती त्यासाठी इथे एक आता प्रस्ताव तयार केला, त्यालासुद्धा लवकरच निधी भेटेल. हा निधी मंजूर झालेला आहे. एक ब्रेनवेट म्हणून एक दिल्लीची कंपनी आहे जी की रेल्वेचे बोगी असतात ते रेल्वे मंत्रालयाला सप्लाय करते, मोठी कंपनी. ते कंपनी हे काम करायला म्हणजे काम इथलं स्थानिक कोणी ठेकेदार नाही, त्यांनी शासनाने त्याचीच नेमणूक केली, त्याच्या निधीची तरतूद झाली. आता जागा बघायला उद्याच्याला ते त्यांचे जे महासंचालक आहेत ते कंपनीचे ते 2-3 दिवसात येणार आहेत. त्याची बैठकसुद्धा माजी मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या जवळ होणार आहे. त्यानंतर हे काम प्रत्यक्ष सुरू होईल. त्यासाठी आजची जागेची पाहणी करायला त्या गावचे सरपंच व प्रमुख कार्यकर्ते ते सगळे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य सर्वांसमक्ष आज इथं आपण जागेची पाहणी केलेली आहे. पुढच्या आठवड्यात ते लोक येतील. PWDचं एक सर्टिफिकेट लागेल, ते सर्टिफिकेट घेण्यासाठीच मी आलो होतो. पण जागेची पाहणी करून त्यानंतर प्रत्यक्ष काम करेल आणि मोठं काम आहे, जवळजवळ 25 कोटी रुपयाचं काम आहे. आणि तुम्हाला कायमस्वरूपी ते हॉल होईल. कधीतरी आपत्ती व्यवस्था कधी अशी येऊ नये काय आपल्यावर कोणाला आपत्ती, पण एक पूर्व हे तयारी म्हणून एक आपत्ती व्यवस्था
aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.